गेल्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी आम्हाला आझाद मैदानात येऊन आमचा शासनादेश काढलेला आहे ज्या शासन आदेशामध्ये प्रत्येकाला वॉरिटर प्राणदान देण्यात येईल त्यांनी सचमान्यता करायला लावल्या संच मान्यता केल्या जे काय लागतील माहिती पण काल जे आर्थिक अधिवेशन झालं ज्यावेळेस हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगत होते की आमचा मंत्री नसल्यामुळे आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावत नाही आर्थिक अधिवेशनामध्ये आम्हाला निधीची तरतूद हवी होती खाली तेवढ्या पद्धतीची निधीची तरतूद केलेली नाही म्हणजे शासन हा शासकीय अधिकाळाच्या हाता हाताने हातलेली आम्हाला एक शासन आधीच काढतो आणि हे प्रशासन शासन यांचा का समन्वय नाही की काय म्हणजे हे आधी नाही आमची मागणी आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस च्या शासकीय निर्णयानुसार वार्षिक पामदा द्यावा आणि तेही आम्हाला एक दोन हजार चोवीस

आता आम्ही घरातून आलो आम्ही आंदोलन करायला सरकारला लाज वाटत नाही का सरकारला वीस वीस वर्ष आम्ही विनावेतन काम करतो त्यांचे भत्ते वाढवायचे असेल ते एका क्षणात म्हणून घेतात अमाप पैसा उजळून करतात आम्ही काय जर शासनाला जर नको असेल तर शासनाला आज माझी शासना मीडियाच्या माध्यमातून आहे हे जे सगळ्या अंशदान शाळा आहेत ते सगळ्या बंद करून टाका आम्ही सुद्धा तुमच्यापासून मुक्त होतो आणि आमच्यापासून okay, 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 okay. आमचं यानंतरचं पुढचं पावलं आजही जाणलं असतं की यानंतर आमचं ही आक्रमक आंदोलन होईल यानंतर सगळ्या महाराष्ट्रामधल्या शाळा बंद होतील आणि सगळे शिक्षक रस्त्यावर उतरले उतरले okay. कारण आज आम्हाला महाराष्ट्रामधल्या सगळ्या शिक्षकांचं आहे आजही आम्हाला बरेचसे मंडळी मानत आहे आणि विद्यार्थी सुद्धा म्हणत आहेत की आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत कारण ज्या विद्यार्थ्याला आम्ही शिकवलो सध्या अधिकारी दिसतात ते आमचे आहेत जे पोलीस कर्मचारी आहेत आम आमचे विद्यार्थी आहेत हे सगळे करणार आहेत हे सुद्धा सगळे आमच्या सोबत रस्त्यावर उतरणार आहेत रह शासनाला आमची एकच विनंती आहे आमचा अंत पाहू नका शिक्षक हा प्राणी संत आहे आणि शांत आहे या शांततेच्या पद्धतीने त्यांचा आंदोलनाचा टप्पा वाढ द्यावा जर काही विद्रोह जर घडून आला तर त्याला जबाबदार हे शासन आणि शासन चला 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 <laughs> বাকী হ'ল বাকী চাৰা